जय आदिशक्ती. मी संगीता खोकले अदृश्य अस्तित्व या चॅनलवरती सर्व साधकांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की गुरुदीक्षा किंवा गुरु केल्यास किंवा गेनमाळ केल्यास सर्व दुःख सर्व दुःखांचा अंत होतो का? तर बघा, गुरुदीक्षा ही तुम्हाला गुरुदीक्षा का घ्या घेतलेली असते तुम्ही ते तुम्ही गुरु म्हणजे का करावा ते तुम्हाला व्यवस्थित माहिती माहिती पाहिजे. गुरु म्हणजे आपल्यामधील आत्मसाक्षात्कार जागी करतात. गुरु म्हणजे तुमच्यामधील ती ज्ञानाची ज्योत तुमची विझलेली असेल ती गुरु तुमच्या जीवनामध्ये प्रवेश केल्यानंतर गुरु तुमच्या जीवनातील ती ज्ञानाची ज्योत प्रज्वलित करतात आणि ती कायम प्रज्वलितच राहते जर खरे सद्गुरू असतील तर. गुरु म्हणजे तुम्ही कोण आहे ते तुम्हाला दाखवून देतात. तुला काय करायचं आहे, तू या जन्मामध्ये काय केलं पाहिजे हे गुरु सांगतात, किंवा तुझी काय कर्म आहेत ते सुद्धा गुरु सांगतात. त्यामुळे गुरु केला जातो. गुरु म्हणजे तुमच्या दुःखांचा अंत नाही. गुरु गुरु तर तुम्हाला त्या भगवंतापर्यंत जाऊ नेऊन पोहोचवण्याचा मार्ग त्या गुरूंचा असतो. ते काम करतात सद्गुरू. आता तुम्ही म्हणाल की तसं नाही, मग आम्ही गुरुदीक्षा घेतली तर आमचं सगळं दुःख थांबलं पाहिजे, तर आम्ही त्यासाठीच करतोय. तर हे बघा, आपलं जीवन कशासाठी झालेलं आहे मुळात ते पहिले समजून घ्या. आणि गुरु हा प्रत्येकानेच केला पाहिजे. जीवन तुम्हाला जर जन्म मिळा मिळालेला आहे तर तुम्हाला गुरु प्रत्येकानेच केला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने. तर ते गुरु तुम्हाला सर्वप्रथम तुम्ही कोण आहे त्याची जाणीव करून देतील. आणि गुरु म्हणजे तुम्हाला गुरु तुमच्या सर्व दुःखांचा अंत करू शकत नाही. गुरु तुमचे जे काही प्रारब्ध असतील ते त्यामध्ये तुमचे योग योग्य म्हणजे गुरुच्या योग्य मार्गदर्शनाने तुमचा त्रास जर कमी होईल, पण तुमचं सर्व दुःखांचा अंत होऊ शकत नाही. आणि ते दुःखांचा अंत पण होणार आहे, पण तुमची जी काही प्रारब्ध आहेत ना ते संपले की तुमच्या दुःखांचा अंत नक्कीच होणार. वादळ आहे, वादळ बऱ्याच काळासाठी असं थांबून राहतं का? मग तुम्ही म्हणाल की बघा ताई आम्ही एवढी पूजा करतोय, जप करतोय, बऱ्याच बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमची गुरुदीक्षा घेतली तर एवढा जप करतोय, सर्व करतोय, मग आमच्या दुःखांचा अंत का होत नाही आहे? व्हायलाच पाहिजे, आम्ही जप करतोय. <laughs> असं बरेच जण म्हणत असतात की आम्ही जप करतोय, खूप पूजा करतोय, आम्ही लय लय वेळ माळी जपतोय, मग आमच्या सर्व दुःखांचा अंत व्हायलाच पाहिजे, कारण की आम्ही सेवा तेवढी करतोय भगवंताची. तर हे बघा, जी काही सेवा तुम्ही करताय तर तुम्ही किती म्हणजे की तुम्ही जी काही सेवा करताय ना ते अंतःकरणातनं केली पाहिजे. तुम्ही नुसती सेवा करून फायदा नाही, बरं अंतःकरणातनं कराल तरी पण तुमचे जे काही दुसऱ्या ब दुसऱ्यांबद्दल तुमच्या काही वाईट भावना असतील किंवा तुमच्या मनामध्ये जप जो कपट कुणी कुणी तुम्हाला काही म्हणजे तुम्ही कोणाला लुटत असेल किंवा बऱ्याच काही गोष्टी असेल, तुमचं कुणाला म्हणजे तुम्ही कोणाला कुणाचाही तुम्हाला बरं दिसत नाही, किंवा तुमच्या मनामध्ये कोणाच्याबद्दलही चांगले विचार येत नाही किंवा काही चांगल्या भावना येत नाही आहेत किंवा तुम्ही कधी दानधर्मसुद्धा केलेला असेल तरी पण तुम्हाला तो त्रास होणारच. कारण की तुम्ही सेवा करताय पण तुम्हाला सत्कर्म पण करणं गरजेचं असतं. तुम्हाला गुरुने जे काही सांगितलं असेल, जे आदेशांचं पालन करायला सांगितलं असेल त्या आदेशाचं पालन तुमचं झालंच पाहिजे. काही शिष्य असे असतात की गुरुदीक्षा घेऊन येतात, थोडं काही झालं की आपल्या गुरुला नावं ठेवतात, पाठीमागे निंदा करतात आणि त्या गुरुमंत्राचा जप करतात. आणि मग त्यांचं म्हणणं असतं की आम्ही गुरुमंत्राचा जप करतोय म्हणजे सर्व आमचा त्रास थांबलाच पाहिजे. तुम्ही त्या गुरुला नावे ठेवताय आणि तुमच्या गुरु म्हणजे तुम्हाला कसं काय गुरु गुरुची कृपा होईल का तुमच्यावरती? बिलकुल होणार नाही. त्या गुरुला तुम्ही पाठीमागे नावे ठेवताय आणि त्या गुरुची तुम्ही जप करताय, असं होऊ शकणार नाही. त्या गुरुची कृपा झाल्याशिवाय तो मंत्रसुद्धा तुमचा काम करणार नाही किंवा तुमचा त्रास थांबणार नाही. त्या गुरुचं का गुरु काही तुमचे काही गुरुकार्य असेल त्या गुरुकार्यामध्ये तुम्ही सहभागी झालं पाहिजे. बरीच लोकं असे असतात की फक्त गुरुपौर्णिमेलाच गुरुकडे येतात किंवा स्वार्थापोटी त्यांचं काही काम निघालं तरच ते गुरुच्या भेटीला येतात. मग गुरु कुठे आहे, काय करतात, त्यांच्याकडं त्यांचं काय चाललंय किंवा तिथं काही कार्य आहे का, आपले गुरु काय म्हणजे काही काही गुरुशी काही घेणं देणं नसतं. बरेच शिष्य असे असतात फक्त त्यांना त्यांचं काम निघालं तरच त्यांच्या गुरुची आठवण येते आणि मग त्यांना असं वाटतं की माझं सर्व दुःख थांबलं पाहिजे. तर बघा, तुमचं सर्व दुःख कसं थांबेल? तुम्हाला म्हणजे गुरुच्या सानिध्यात राहणं सुद्धा गरजेचं आहे. नाही की तुम्ही फक्त गुरुदीक्षा घेतली आणि निघून गेले आणि मग तुम तुम्ही फक्त तुम्ही इच्छा ठेवणार की माझे सर्व सर्व माझं असं कामं झाली पाहिजे. पण तुम्हाला नुसते गुरुमंत्र घेतला म्हणून झालं का? नाही, तर तुम्हाला बरंच पुढे काही शिकायचं आहे. नुसता गुरुमंत्र घेतला म्हणून झालेलं नाही. तर तुम्ही गुरुच्या गुरूंच्या सानिध्यामध्ये राहणं गरजेचं असतं. गुरुं गुरु काय गुरुने तुम्हाला काय आदेश दिला असेल त्या आदेशावरती चालणं गरजेचं असतं. गुरुने जे विचार तुमच्यामध्ये जे विचार तुम्हाला सांगतात गुरु, त्या विचारावरती तुमचं म्हणजे तुमच्यामध्ये परिवर्तन व्हायला पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी परिवर्तन व्हायला पाहिजे गुरु केल्यानंतर. असे परिवर्तनसुद्धा म्हणजे तुम्ही तुमच्या गुरुच्या आदेशावरून चालता हे कसं गुरु त्याच्यावरूनच ओळखतात की माझ्या शिष्यामध्ये किती परिवर्तन झालेलं आहे. गुरु गुरु कृपा करतात ना, पण तुमची परीक्षा घेतल्याशिवाय नाही. गुरुसुद्धा तुमची परीक्षा घेतात, देव तर घेतातच पण गुरुसुद्धा परीक्षा घेत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या आदेशावरती टिकून राहा. कुणाच्याबद्दल काही वाईट भावना किंवा कुणाला काही नावे ठेवू नका. सत्कर्म करा, तुमची कामं नक्की होतील. हे वादळ हे हे थांबत हे थांबणार नाही आहे. हे असे दुःख किती येणार आणि किती जाणार, पण त्या प्रत्येक दुःखाला सामोरं जाण्याची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे. जय आदिशक्ती. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल ते व्हिडिओ लाईक करत जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.